एक लाखाचे पाच लाख करून देतो म्हणून ठगवणाऱ्या पाच जणांना तांत्रिक तपासाच्या आधारे उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गजाआड केलंय. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि मोबाईल हस्तगत करण्यात आले. कल्याणच्या बेतुरकरपाडा भागात राहणाऱ्या रिक्षाचालक योगेश चव्हाण यांना त्यांचा मित्र गोलू याने पाच पट पैसे करून देणाऱ्या मित्रांशी ओळख करून देत उल्हासनगर कॅम्प चार मधील सीएनजी पंपाजवळ काही दिवसांपूर्वी बोलावलं. तिथे आलेल्या दोन जणांनी योगेश यांचे एक लाख रुपये घेतले, तर नंतर आलेल्या दोघांनी पोलीस असल्याचा बनाव करत तुम्ही दोघे इकडे वॉन्टेडमध्ये फिरता का असं म्हणत एक लाख रुपयांची पिशवी घेऊन त्यांना पकडून नेल्याचा बनाव केला. दुसऱ्या दिवशी योगेश यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या समांतर तपासात उल्हासनगर गुन्हे शाखेनं सापळा रचून गोलू उर्फ नरेश गायकवाड, गणेश दुर्गे, प्रशांत शेट्टे, वीरेंद्र वाल्मिकी आणि गौतम सोनी यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून तेरा हजार पाचशे रुपये हस्तगत केले असून या ठगांना बेड्या ठोकण्यात आल्यात. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.